Gondia शहराला लागून असलेल्या चुटिया गावातील वेदांत लांजेवार या विद्यार्थ्याने फक्त 4000 रुपये खर्च करत नीट परीक्षेचा अभ्यास करून 692 मार्क घेत नीट परीक्षा उत्तीर्ण केली आहे.
आपला मुलगा शिकून डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा किंवा अधिकारी व्हावा अशी प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. मात्र काही मुले पैशांअभावी उच्च शिक्षण घेऊ शकत नाही, तर काही मुले पैसे असताना देखील उच्च शिक्षण घेऊन यश मिळवू शकत नाही. मात्र चुटिया गावात राहणाऱ्या वेदांतने लहानपणापासून डॉक्टर होण्याची इच्छा बाळगली आणि कुटुंबाची हालाकीची परिस्थिती असताना देखील नीट परीक्षेत फक्त 4000 रुपये खर्च करून ऑनलाईन शिकवणी वर्गात प्रवेश घेत अभ्यास करून नीट परीक्षा पास करून घेत डॉक्टर होण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे. वेदांतचे वडील महावितरण विभागात कंत्राटी पद्धतीवर काम करतात, तर वेदांतची आई गावात रोजगार हमी योजनेची कामे सुरू असल्यास कामावर जाऊन मजुरी करते. मात्र लांजेवार कुटुंबियांनी आपली परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्या मुलाला उच्च शिक्षण देण्याचे ठरवले असले तरी आजच्या काळात डॉक्टर होण्यासाठी खाजगी शिकवणी वर्गात अभ्यास करून नीट परीक्षा पास करायचं असेल तर जवळपास 1 लक्ष रुपये लागतात. मात्र लांजेवार कुटुंब 1 लक्ष रुपये भरून आपल्या मुलाला खाजगी शिकवणी वर्गातून ट्युशन देणे शक्य नसल्यामुळे वेदांतने मोबाईलवर फक्त 4000 रुपये खर्चून ऑनलाईन क्लास जॉईन करत अभ्यास केला आणि आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण केले. तर वेदांतची बहीण देखील 10वीच्या वर्गात शिक्षण घेत असून दिव्या सुद्धा वेदांतला आपला आदर्श समजून शिक्षण घेत आहे.
माझे नाव वेदांत लांजेवार. मला नीटमध्ये 692 मार्क्स पडले. मी फिजिक्सवाला येथे ऑनलाईन स्टडी केला होती आणि शेवटचे 2 महिने मला कॉन्फिडन्स वाढायला कसे टेस्ट देतात रूममध्ये बसून, त्यासाठी मी खाजगी कोचिंगमध्ये गोंदियामध्ये टेस्ट सिरीज जॉईन केला होता. 2 महिने शेवटचे लगातार 9 ते 3 ऑनलाईन क्लास होते फिजिक्सवाला ॲपमधून. त्याच्यानंतर मग 4:30 वाजतापासून मी सेल्फ स्टडी करत होते, 6 ते 8 तास. सेल्फ स्टडी म्हणजे इम्पॉर्टंट आहे, खूप जास्त इम्पॉर्टंट आहे सेल्फ स्टडी. मग 10-12 वाजतापर्यंत सेल्फ स्टडी झाली. त्याच्यानंतर मग तसा माझा शेड्यूल राहतो म्हणजे दिवसभर असा. ते आपले वीक स्पॉट आपल्याला खूप खुद आयडेंटिफाय करावं लागते. आमचे वीक स्पॉट आहे त्याच्यापासून आम्ही घाबरतो, म्हणजे ते घाबरायला नाही पण त्याला जास्त वेळ द्यायला पाहिजे. म्हणजे त्यांच्या एवढी प्रॅक्टिस पाहिजे त्या वीक स्पॉट्सची की आम्ही म्हणजे ते पूर्ण क्वेश्चन जमलेच पाहिजे त्याची. आता काही वर्षापूर्वी अशी वेळ होती की ऑफलाईन कोचिंगच सर्व काही होते, पण आता असं म्हणजे ऑनलाईन कोचिंग खूप सारे आता आले आहेत, म्हणजे चांगले शिकवतात, खूप चांगले शिकवतात तिथे. तर आता जो गावातला मुलगा आहे त्याच्याकडे जास्त रिसोर्सेस नाही आहेत असे, तो ऑनलाईन स्टडी करून चांगले एकदम आपल्या डिसिप्लिनमध्ये राहून पूर्ण अभ्यास केला तर तोही नीट क्रॅक करू शकते. MBBS करणार आधी मग त्याच्यानंतर PG करायचा विचार आहे, मग स्पेशालिस्ट न्यूरोसर्जन वगैरे. घरच्यांचा खूप जास्त सपोर्ट मिळाला. माझे वडील म्हणजे लाईनमॅन आहेत, माझी मम्मी घरीच राहत होती. हो, त्यांची खूप सपोर्ट राहिली. म्हणजे आता मी ती हॉलमध्येच बसून, आपल्या एका रूममध्ये, माझ्या सेपरेट रूम नव्हतं, तिथेच बसून अभ्यास करत होता. मला डिस्टर्ब नाही व्हायचे म्हणून ते सर्व शांती ठेवायचे. घरच्यांचा खूप सपोर्ट राहिला. कधी काय वाटला की काय कमी होत आहे, कॉन्फिडन्स थोडा लो झाला, तिथे थोडा सांगायचे, सपोर्ट द्यायचे मला.
आम्ही त्या मुलाला विचारले की तुला काही माहिती असेल तर तू माहिती कर आणि आपले जिथं काही ऑनलाईन ट्युशन घेत असतील तर पाय. मग मुलांनी पाहिले आणि ऑनलाईन ट्युशन केले. 4000 होते फक्त. आम्ही 1-1.5 लाख रुपये मुलांना लावू नाही शकत होते, गरीब आहे त्यामुळे. म्हणून मुलाने 4000मध्ये फक्त ऑनलाईन ट्युशन केली आहे. खूप अभ्यास करत होता तो. खूप आनंद वाटते मुलाबद्दल चांगला अभ्यास केल्यानंतर.
आपल्या मेहनतीनं खूप चांगलं अभ्यास केला. ऑनलाईन क्लासेस लावले. आमची परिस्थिती समजून त्याने ऑनलाईन क्लासेस लावले. काही जास्त खर्च नाही केला, तरी पण त्यानं खूप मेहनत केलं आणि फक्त 4000मध्ये आमचं पूर्ण पूर्ण भावानं अभ्यास केलं. फक्त इतकीच की मला पण तसंच काम करायचं आहे आणि आपल्या मम्मी पप्पाचं नाव रोशन करायचं आहे.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.